हॅलो फ्रेंड्स, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले होते एकोणचाळीस चेस्ट ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे. तर आता आपण त्याचेच पेपर कटिंग बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघा, उंची टाकायची आहे आणि उंचीमध्ये वन प्लस करायचं आहे. उंची आहे तेरा आणि प्लस एक म्हणजे चौदा, अशी आपण चौदा उंची घेतलेली आहे आणि चौदावरती सरळ रेष आखून घ्यायची आणि तिथून आपल्याला पेपर कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मापे टाकता येतील. बघा, मी उंचीप्रमाणे पेपर कट केलेला आहे. आता मी टाकत आहे बघा, शोल्डरचं माप आहे हे साडेपाच, साडेपाचमध्ये सव्वा दोनचा गळा आहे आणि जे उरलेलं आहे सव्वा तीन ते आहे शोल्डर. आता गळ्याचं माप सहावरती टाकलेलं आहे मी. जो फ्रंट गळा आहे तो सहा इंचाचा आहे आपला. एक चौकोन आखून घ्यायचा आहे सहा इंचावरती आणि सव्वा दोन इंचावरती रेषा आखून पाऊण इंचावरती मार्किंग करून फ्रंट गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हलक्या हाताने फ्रंट गळ्याचा आकार द्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, गळ्याचा आकार टाकून झालेला आहे. तर एकोणचाळीस चेस्टसाठी आपण सहाचा मुंडा घेत असतो. सहावरती मार्किंग केलेला आहे. मार्किंग व्यवस्थित येण्यासाठी जेवढं शोल्डर आहे तेवढं मार्किंग करून सरळ रेषा आखून घ्यायची आहे. शोल्डर साडेपाच आहे तर साडेपाचवरती एक मार्किंग केलेले आहे. चेस्टचं माप टाकण्यासाठी आपण सरळ रेषा आखून घेतली आहे. मुंड्याचा जेवढा जेवढी मुंड्याचं उंची घेतली होती तेवढ्यावरती. तर आपण चेस्टचा चौथा भाग टाकून घ्यायचा. चेस्टचा चौथा भाग पावणे दहा इंच येत आहे आणि शिलाई मार्जिन आपण दोन इंच घेतलेला आहे.
दोन्ही मार्किंग करून झालेले आहे. तर आपण आता मुंड्याचा आकार काढण्यासाठी बघा व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे आपल्याला मध्य काढायचा आहे. आपण सहा इंचाचा मुंडा घेतला होता तर त्याचा मध्य काढलेला आहे. जो मुंडा आहे तो आपण तीन रेषा आतमध्ये घेतलेला आहे आणि तिथून आपण मार्किंग करत आहोत. तिथून आपल्याला मार्किंग करायचे आहे दीड इंचावरती. दीड इंचावरती आपण मुंड्याचा आकार देणार आहोत आणि अर्धा इंच फ्रंटचा मुंडा आणि दीड इंचावरती बॅकचा मुंडा घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मुंड्याचा आकार द्यायचा आहे अगदी हलक्या हाताने. जिथपर्यंत आपलं छातीचा चौथा भाग आलेला आहे तिथपर्यंत मुंड्याचा आकार द्यायचा आहे आणि तिथून दोन तीन रेषा आपल्याला सरळ रेष खाली ओढायची आहे, पट्टीच्या सहाय्याने ओढायची आहे. तर बघा तीन रेषा मी खाली सरळ रेषा आखलेली आहे. फ्रंट मुंड्याचा आकार देत आहे मी अर्ध्या इंचावरती. आता कमरेचं माप टाकून घेऊयात आपण. कमरेचं माप जे आहे चौथा भाग तो टाकलेला आहे आणि त्यात प्लस दोन इंच केलेला आहे आणि बॅकचा जो टक्स असतो त्याच्यासाठी एक इंच वाढवलेला आहे बॅक साईडसाठी, ते फ्रंट साईडला ॲड नाही करायचं. क्रॉस पट्टी जी आहे त्याचं माप टाकून घेऊया आपण. क्रॉस पट्टी बघा सव्वा तीन आणि पावणे तीन इंचाची घेतलेली आहे. जो मापाचा ब्लाऊज होता त्याची जास्त क्रॉस पट्टी होती, साडेतीन आणि तीन इंचाची होती, तर मी थोडीशी कमीच घेतलेली आहे.
सरळ रेषा आखून घ्यायची आधी आणि नंतर तीन इंचावरती तीन इंच आतमध्ये जाऊन आपण आकार देऊन घ्यायचा आहे क्रॉसपट्टीचा. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतला आहे. आणि जी कटोरी आहे कटोरी आपल्याला साडेपाच इंचाची घ्यायची आहे. साडेपाच इंचावरती आणि जो मुंडा आहे फ्रंट मुंडा तिथून आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची कटोरीचा शेप देण्यासाठी. तसंच गळ्याचा जो चौकोन आहे तिथून आपल्याला एक इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपली फ्रंट साईड आणि बॅक साईड रेडी झालेली आहे. आधी बॅक साईड आपण कट करून घेणार आहोत. बघा, बॅक साईड व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. फ्रंट साईड आणि बॅक साईड आपण एकदाच कटिंग केलेली आहे. बॅक साईड आपली कट करून झाली आहे. फ्रंट साईडचा जो बॅक साईडचा जो भाग होता टक्ससाठी तो पण कट करून घ्यायचा आहे. आता क्रॉसपट्टी कट करत आहे मी. ही जी पेपर कटिंग केलेली आहे याचा आपण स्टिचिंगचा पण व्हिडिओ टाकणार आहे आणि अस्तर तसेच पीस हे दोन्ही कट करतानाचा पण व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे एकोणचाळीस चेस्ट कटोरी ब्लाऊजचं पूर्ण ट्युटोरियल आपण टाकणार आहे या यूट्यूब चॅनलवरती.
बघा, आपली फ्रंट साईड पण निघलेली आहे आणि बॅक साईड पण निघलेली आहे. तर बॅक साईडचा आपला गळा बाकी आहे आणि फ्रंट साईडची आपली कटोरी वाढवायची आहे. तसंच या व्हिडिओमध्ये स्लीव्स कटिंग पण दाखवलेली आहे. बॅकची जी पट्टी आहे मागची तीच मी आखून घेतलेली आहे. बॅक पट्टीची मार्किंग करून त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि तिथून मी गळ्याचा आकार देत आहे. वरती सव्वा दोन इंच आणि खालच्या साईडला अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे मी. पाऊण इंचावरती मार्किंग करायची आहे गळ्याची. पाऊण इंचावरतून आपल्याला मागच्या गळ्याचा पण आकार द्यायचा आहे. फ्रंट गळ्याचा पण आकार आपण पाऊण इंचावरतीच दिला होता. हा जो ब्लाऊज आहे तो साधा कटोरी ब्लाऊज आहे, साधा अस्तर कटोरी ब्लाऊज आहे. याच्यामध्ये काही डिझाईन वगैरे नाही. बॅक साईड आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला जी कटोरी आहे तीच वाढवायची आहे आणि कटोरीच्या साईडचा जो भाग असतो त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं आहे आणि क्रॉस पट्टी जी आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला शिलाई मार्जिन, जेवढं आपण शिलाई मार्जिन ठेवत असतो, शिलाई करत असतो, तेवढं मार्जिन आपल्याला ॲड करायचं आहे. म्हणजे अस्तरवरती कट करताना तुम्हाला समजून जाईल. आता कटोरी जी आहे, जी रफ कटोरी आहे ती ठेवून घ्यायची आणि जसा आकार आहे तसाच आकार देऊन घ्यायचा आहे.
दीड दीड इंचाने आपल्याला कटोरी वाढवायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही साईडला. दोन्हीचे मार्किंग आहे ते सरळ आले पाहिजेत या विचाराने आपण ॲडजस्ट करून त्या मार्किंग करून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडला दीड दीड इंच, कारण की मधला जो टक्स आहे तो दीड इंचाचा आहे, त्यामुळे साईडने दीड दीड इंचाने कटोरी वाढवायची आहे. जे दोन मार्किंग केलेले आहेत आपण दीड इंचावर त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि मध्यावरती एक मार्किंग करून सरळ खाली दीड इंच वाढवायचं आहे. दोन्ही साईडच्या मार्किंग ज्या आहेत त्या मोजून घ्यायच्या, सेम आहेत का, सेम असतील तरच आपली कटोरी बरोबर येणार आहे. सेम नसतील तर ॲडजस्ट करून दोन्हीकडल्या मार्किंग आपल्याला सेम करून घ्यायच्या आहेत. दोन्हीचं अंतर जे आहे ते सेम आलं पाहिजे. आणि जो टक्स आहे तो आपला अडीच इंचावरती आहे, तो आपण कटोरी झाल्यानंतर टाकणार आहे. शिलाई मार्जिनसाठी बघा, जेवढी शिलाई मार्जिन आहे तेवढं मी मार्किंग करून घेतली आहे आणि सरळ रेषा जी आहे ती रेषा जोडून घ्यायच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर आपली कटोरी जी आहे ती मार्किंग झालेली आहे पूर्ण. आता हे दीड इंचाचा जो टक्स आहे तो आपण कटोरी कट केल्यानंतर पण देऊ शकतो आणि आधी पण देऊ शकतो. शक्यतो आपण नंतरच द्यावा. कटोरी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आपण इथून पुढे जे ब्लाऊज शिवणार आहे त्याचे पण सर्व कटिंग आणि स्टिचिंग YouTube चॅनलवरती मी अपलोड करणार आहे. बघा, कटोरी आपली रेडी झालेली आहे. तर आता आपण जो टक्स आहे त्याची मार्किंग करू शकतो. दोन कोपरे जे आहेत कटोरीचे ते एकावरती एक ठेवायचे आहे आणि जो भाग एक्स्ट्रा होत आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, दोन्ही भाग आता सेम झालेले आहेत. तर आता आपण दीड इंचाचा जो टक्स आहे त्याची मार्किंग करू शकतो. आपला रेडी टक्स दोन इंचाचा येत आहे आणि अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार, त्यासाठी अडीच इंचाचा टक्स घेतला आहे आपण. बघू शकता, कटोरी छान पद्धतीने तयार झालेली आहे आणि हे पाच पार्ट जे आहेत आपले कटोरी ब्लाऊजचे ते रेडी झालेले आहेत. आता आपण बघणार आहोत स्लीव्ज कटिंग.
तर बघा, बाहीची कटिंग आपण बघणार आहोत. त्यासाठी मी एक्स्ट्रा जो पेपर आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि डबल फोल्ड केलेला आहे पेपर. डबल फोल्ड केल्यानंतर बघा, छातीचा चौथा भाग आहे तेवढे आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग आपला पावणे दहा इंच येत होता, तर त्याच्यामध्ये काही ॲड न करता बरोबर पावणे दहा इंचाची घडी घेतलेली आहे मी. आणि सरळ रेष आखून घ्यायची. तर बघा, बाहीची जी लांबी आहे ती मी टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. दोन्ही साईडला बाहीची लांबी टाकून घेतली आणि आपण जो तयार होणारा चौकोन आहे तो कट करून घेणार आहे आणि एक्स्ट्रा जो पेपर आहे तो बाजूला करणार आहे. म्हणजे आपल्याला स्लीवची जी कटिंग आहे ती व्यवस्थित करता येईल. तीन तीन इंचावरती मी कॅप हाईट घेतलेली आहे आणि आपण शिलाई मार्जिन जी आहे ब्लाऊजची ते आपण दोन इंच ठेवलेले आहे. त्यामुळे आपण बाहीमध्ये पण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. जिथून आपण कॅप हाईट घेतली आहे तिथून वरती पण आपण दोन इंचावरतीच मार्किंग करून घ्यायची आहे. दोन इंचावरती मार्किंग केल्यानंतर आपल्याला तिरकस रेषा आखून घ्यायची आहे. दोन इंचाची मार्किंग आणि बघा आता एक इंचावरती एक मार्किंग केलेली आहे मी, जिथून आपण आकार देणार आहे बाहीचा. आणि जी तिरकी रेषा मारलेली आहे त्याचा मध्य काढून घेतला आहे आणि त्याच्यात आपण अर्धा अर्धा इंच अर्धा इंच बाहेर आणि अर्धा इंच आत अशा प्रकारे मार्किंग केलेले आहेत आणि तिथून आपण बाहीचा आकार देणार आहे.
तर जो आपण मध्य काढलेला त्याचा पण आपल्याला दोन्ही साईडला मध्य काढायचा आहे, म्हणजे एकूण तीन मार्किंग करायचे आहेत तिरक्या रेषेवरती. एक इंचावरतून आपल्याला बॅक साईडचा जो शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा आपल्याला शेप द्यायचा आहे. तीन नंबरच्या मार्किंगमधून आणि फ्रंट साईडचा जो आकार आहे तो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे देऊन घ्यायचा आहे आकार. मार्किंग आपली झालेली आहे. तर आता बाही कट करून घेत आहे मी. फ्रंटचा आकार पण आपण कट करून घेतला आहे. तर बघा जो उरलेला जो तुकडा आहे तो फिश आकाराचा दिसत आहे. तसा आकार आला तर आपली बाही बरोबर आलेली आहे. तर हे आपले पाच पार्ट रेडी.